नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठानतर्फे आयोजित तृतीय राज्यस्तरीय कवी संमेलनामध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करते. तसेच मला या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदाचा बहुमान दिल्याबद्दल मी प्रशासक मंडळाचे आणि कार्यकारिणी मंडळाचे आभार मानते. गेल्या 6 वर्षापासून साहित्य क्षेत्रात सक्रिय असलेला आपला समूह आता नोंदणीकृत संस्था होण्याच्या मार्गावर आहे. साहित्यातील विविध प्रकारांना महत्त्वाचे स्थान देऊन समूहामार्फत विविध स्पर्धा तसेच उपक्रमांचे आयोजन करून साहित्याची हा समूह जोपासना करत आहे, याचा विशेष आनंद आहे. आता ही संस्था फक्त साहित्यापुरती मर्यादित न राहता कला आणि क्रीडा या दोन्ही प्रकारांना विशेष दर्जा मिळावा याकरता ही संस्था प्रयत्नशील राहणार आहे, याचे विशेष कौतुक वाटते. आजच्या कार्यक्रमाला संमेलनाध्यक्ष म्हणून लाभलेले सुप्रसिद्ध गझलकार सन्माननीय A.K. Shaikh यांचे मी मनपूर्वक स्वागत करते. सुरेश भटांच्या तालमीत वाढलेला हा अवलिया महाराष्ट्राचेच नव्हे तर गझल क्षेत्रातील विशेष भूषण आहे असे मला वाटते. आयुष्यभर गझल जगणारे, गझलेतच राहणारे आणि गझलेलाच आपलं सर्वस्व समर्पित करणारे असे हे व्यक्तिमत्व आजच्या आपल्या कार्यक्रमाला लाभले याचा सार्थ अभिमान वाटतो. याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या साहित्य क्षेत्रात एक सुप्रसिद्ध गझलकारा म्हणून ओळखले जाणाऱ्या ममताताई सिंधुताई सपकाळ ह्या आजच्या कार्यक्रमाला येणार होत्या, पण काही अपरिहार्य कारणामुळे त्या उपस्थित राहू शकल्या नाहीत. पण नसल्या तरी त्यांनी आजच्या कार्यक्रमाविषयीचे आपले मनोगत दिले आहे, ते नंतर आपल्याला ऐकवले जाईल. याचबरोबर आजच्या संमेलनासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले गझलकार माननीय किरण वेताळ सर यांचेही मी स्वागत करते. आणि यांच्याबाबत सांगायचे झाले तर एक तडफदार कवी, उत्तम व्यक्तिमत्व आणि एक उत्तम माणूस, तितकाच हसता खेळता स्वभाव व सहकार्यशील भावना जपत कोणत्याही व्यक्तीला सहज मदत करणारे असे हे किरण सरांचे मी मनापासून स्वागत करते. तसेच प्रमुख अतिथी प्रसिद्ध गझलकार डॉक्टर मनोज वराडे यांचेही मी स्वागत करते. मुंबई मराठी साहित्य संघ, कोकण मराठी साहित्य परिषद, माजी जनसंपर्क अधिकारी, मानद व्याख्याता, मुंबई विद्यापीठ आणि हिंदुजा कॉलेज तसेच कोकण विभाग प्रमुख गझल मंथन सह संयोजक म्हणून काम केले आहे. 90व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाकरता निमंत्रित गझलकार तसेच कथा व काव्यलेखनाकरता त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. अनेक साहित्य संमेलनामध्ये उच्च पदावर त्यांनी काम केलेलं आहे.
त्याचप्रमाणे लोकसत्ता, आज तक, चार चौघी इत्यादी वर्तमानपत्रामध्ये स्तंभलेखन करतात आणि यांचेही मी मनापासून स्वागत करते. मनस्पर्शी प्रतिष्ठान अध्यक्ष मानसीताई पंडित, सचिव राजेश नागुलवार, खजिनदार निखिल प्रमोद कोलते आणि कार्यकारी मंडळाचे मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर या इथे संमेलनासाठी जमलेले सन्माननीय कवी आणि कवयित्री आणि त्यांच्याबरोबर आलेले रसिक प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. मनस्पर्शी परिवाराबद्दल सांगायचे झाले तर मानसीताई आणि निखिल सर आणि राजेश सर हे त्रिदेव या परिवाराचे मजबूत स्तंभ आहेत. स्वरचित विचारांची देवाणघेवाण या संकल्पनेतून साकार झालेली ही संस्था खरोखर प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करणारी आहे. आपल्या भावना कोणत्या ना कोणत्या माध्यमातून व्यक्त करणे हा मानवी स्वभाव आहे. यासाठी काही जण वाणीची तर काही जण कलेची साथ घेतात. काहींना आपल्या भावना, विचार, मते आणि कल्पना शब्दात गुंफण्याची आवड असते. अशा प्रगतीपथावर असलेल्या तसेच नवोदित लेखकांना लेखणी व कल्पकता यांच्या मिलनातून निर्माण होणारी लेखनशैली व तिच्यातून अवतरणारे साहित्य जोपासण्यासाठी हक्काचे व्यासपीठ मिळावे हा उद्देश, एकमेव उद्देश लक्षात ठेवून मानसीताई व निखिल सर यांनी या संस्थेची स्थापना केली आणि यांना राजेश सर यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळाले. मनस्पर्शी साहित्य परिवाराची गुढी उभारण्यासाठी मजबूत अशी कार्यकारिणी सदस्याची टीम भक्कम पायावरती उभी आहे. त्यामध्ये जयश्रीताई शिळीमकर, विजय काकडे, सोनाली जगताप, मानसी पाटील, राजेश सर, विनिता कदम, मी स्वतः, किरण सर, मनाली पंडित, प्रमोद कोलते सर आणि मनस्पर्शी साहित्याची धुरा मानसी पंडित आणि निखिल सर या दोन तरुण व्यक्तींनी आपल्या खांद्यावर घेऊन वाटचाल चालवली आहे. म्हणून त्यांची ही साहित्यिक वाटचाल यशस्वी होण्यासाठी आम्ही सर्व कार्यकारिणी सदस्य त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. संमेलनाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, उद्घाटक हे सगळे मातब्बर गझलकार आहेत आणि त्यांना मानवंदना म्हणून मी माझी एक गझल सादर करत आहे.